Welcome to the my smart village Khandala. तो ये देख सकते हैं आप, ये हमारे गांव का स्मार्ट रोड, स्मार्ट गली है, सब कुछ स्मार्ट है. तो अब हम इसके बारे में हम जनता से राय लेंगे, किस तरह से लगता है आपको ये स्मार्ट गांव. तो चलिए जानते हैं लोगों की राय, क्या क्या कहना है इनका.
गावात आल्यावरती मला असं वाटतं का बाबा मी कोणत्या खेड्यात आलो म्हणून. माझा गाव 15 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी जिथं होतं, आज पण तिथंच आहे माझं गाव.
आपल्याला प्रेमाने विचारतात, तुमची भाषा कोणती? तर आम्ही गर्वाने सांगतो, आमची भाषा मराठी. ते आम्हाला म्हणतात, आल्यावर आपण आपली भाषा नाही बोलणार तर का त्यांची भाषा बोलणार का?
500 रुपये, 1000 रुपये, 2000 रुपये हे घ्यायचे यांच्याकडून, याच्याकडून जिंदगीभर म्हणजे फायदा होईल का?
आपले
खंडाला गण में जिला परिषद पंचायत समिति के इलेक्शन चालू है, तो इसको देखते हुए तुम क्या सोचते हैं, कैसा उम्मीदवार होना और उनसे तुम्हारी क्या क्या उम्मीद है, और तुम जब वोट देंगे तो क्या देख के वोट देंगे? सबसे पहले आपका नाम बताओ.
तो मेरा नाम आतिक है. मैं यहाँ नहीं रहता ज़्यादा करके, मैं बाहर रहता नौकरी के सिलसिले में. मराठी बोलत चलेगा?
हाँ, मराठीमध्ये बोलू शकता, बोला मराठीमध्ये.
तो माझा अधिकार आहे तो, माझा महाराष्ट्र, माझी मराठी. तर तो सगळ्यांना माहीत आहे बाबा निवडणुका चालू आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे. तर जसं मी एक शिकलेला माणूस आणि नोकरी करणारा माणूस आहे, तर गावात आल्यावरती, मी शहरात राहतो, गावात आल्यावरती मला असं वाटतं का बाबा मी कोणत्या खेड्यात आलो म्हणून. माझा गाव 15 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी जिथं होतं, आज पण तिथंच आहे माझं गाव. मला शहरातून इकडे येताना माझे लोक मला विचारतात, तुमच्या गावात काहीतरी स्पेशल असेल तर घेऊन या, तुमच्या गावात काय स्पेशल आम्हाला सांगा. तर मी त्यांना सांगतो, गर्वाने सांगतो, माझा गाव असा आहे, माझा गाव तसं आहे. पण मी स्वतः जेव्हा इथं येतं तर मनाला खूप वाईट वाटतं का बाबा मी खरंच त्या लोकांना खोटं म्हणलो का, मी का असं बोललो? आपल्याकडचे लोक आणि तिकडचे लोक फार फरक आहे. मी तिकडच्या राजकारणी लोकांना पाहिलं, मी 10 वर्षापासून बाहेर आहे, मी आंध्र तेलंगणामध्ये असतो. तिथल्या राजकारणी आणि इथल्या राजकारणामध्ये भरपूर फरक आहे. तिथले लोक सांगत नाही, करतात, करून दाखवतात, पण इथले लोक सांगून सुद्धा करत नाही. तर या इलेक्शनमध्ये मला असं वाटतं का जे पण उमेदवार उभं आहे, मी माझा मतदानाचा हक्क बजावण्यासाठी इथं आलेलो आहे. मी 1400 किलोमीटर ट्रॅव्हल करून इथं आलेलो आहे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी, कारण की तो माझा अधिकार आहे. आणि मला असं वाटतं का बाबा जो पण माणूस निवडून येईल, मी ज्याला वोट देईल किंवा कोणी निवडून येऊ ना निवडून, ज्या माणसाने पण निवडून इथं जो निवडून येईल त्यांनी आमच्या गावाचा विकास करायला पाहिजे. आजकालची पिढी शेतीवर कमी अवलंबून आहे, नोकरी व्यवसायावरती जास्त अवलंबून आहे. शेतीसाठी काही जर करा, जास्त करून पहिले तर गावाची हालत सुधारा. तुम्ही रोड बघा, तुम्ही गटारी बघा, लोकांना प्यायचं पाणी सुद्धा नाही आहे, घाण पाणी येतो, आठवड्यातून एकदा येतो. म्हणजे जे जीवनावश्यक वस्तू आहे ते पण लोकांना भेटत नाही आहे. ठीक आहे, आता हे इलेक्शन जे आहे ते आपल्या आमदारकी खासदारकीचं नाही, तर आपण एवढा एक्सपेक्ट करू शकत नाही. तर जे पण एक्सपेक्ट ते यांच्या हातात जे आहे ते त्यांनी करावं आणि गावाचा काहीतरी विकास करावा असं आम्हाला वाटतं, अशी आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
तुम्ही मराठीमध्ये काय पाहिजे?
तुम्ही मराठीमध्येच का बोलले? तुम्ही तर दुसऱ्या राष्ट्र, दुसऱ्या प्रांतामध्ये राहत होते ना, तर तिथली भाषा तुम्हाला चांगली वाटली का मराठी भाषा चांगली वाटली?
हे बघा. हे बघा, प्रत्येक भाषेचं एक आपलं एक वैशिष्ट्य असतं. बाहेरची गावात आपण गेलो तर ते लोक पण आपल्याला प्रेमाने विचारतात, तुमची भाषा कोणती? तर आम्ही गर्वाने सांगतो, आमची भाषा मराठी. ते आम्हाला म्हणतात, बोलून दाखवा. आम्ही त्यांना मराठी बोलून दाखवतो. मग आपल्या प्रांतात आल्यावर आपण आपली भाषा नाही बोलणार तर का त्यांची भाषा बोलणार का? आपल्या लोकांना आपली समस्या आपल्याच भाषेत कळणार आहे, त्यांच्या भाषेत तर कळणार नाही. तर माझी एक कळकळीची विनंती आहे, जे पण निवडून येईल त्यांनी आमच्या गावाचा कमीत कमी बेसिक अम्युनिटीज द्यावी, रोड चांगले करावे, नाल्या वगैरे स्वच्छ करावे, पिण्याच्या पाण्याचं. जास्त काही कोणाची, प्रत्येक माणूस कमवतो, त्याच्या घरी जाऊन जेवतो. हे कोणाच्याही बेसिक नीड आता राहिलेली नाही का बाबा तुम्ही घर द्या किंवा आम्हाला पैसे द्या किंवा आम्हाला कपडे द्या, अशातली काहीच कोणाची गरज राहिलेली नाही. गरज फक्त एवढीच आहे का बाबा तुम्ही जेव्हा शाळकरी मुली मुलं जेव्हा रस्त्याने जातात तर ते गाड्यांनी सायकलनी रस्त्यात खाली खड्ड्यात पडू नये, चांगला रस्ता द्यावा, लाईट द्यावा, पाणी द्यावा, त्यांच्या बेसिक गरजा तुम्ही पूर्ण करा, अशी आमची अपेक्षा या जेवढे पण नेते लोक उभे आहेत त्यांच्याकडून आहे.
खंडाला में जिल्हा परिषद पंचायत समिति के इलेक्शन चल रहा, सॉरी, खंडाला गावामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक चालू आहे, तर त्याला बघता तुम्ही कसा उमेदवार बघतात, गावाचा, बाहेरचा, आणि त्यांच्यापासून काय काय अपेक्षा आहे तुम्हाला? सरळ शब्दात आणि कमी शब्दात सांगा.
तर पहिले जर आपण माणसाचं पाहिलं तर त्याला खंडाळाकरमध्ये तर कोणी ओळखत नाही. मग दुसरी गोष्ट, खंडाळ्यात काय चाललं काय नाही चाललं त्याला काही माहिती राहत नाही. आम्हाला आहे ना शक्यतो गावातलाच माणूस पाहिजे, कारण गावातला माणूस असला तर ते गावाचा विकास करेल. बाहेरचा माणूस असला तर त्याला तर गावाचं काही माहितीच नाही राहणार ना. आणि जर गावाचा माणूस आपण निवडून आणला, समजा खंडाळेकरांना गावाचा माणूस निवडून आणला, तर त्याला खटकन सांगता येईल की भाऊ गावात असं असं प्रकारचं वाद आहे, का अशा अशा प्रकारची प्रॉब्लेम आहे, तर हे आम्हाला क्लिअर करून दे. तर ते माणूस येऊन क्लिअर करून देऊ शकतो. एवढी अपेक्षा राहते. आणि जर आपण जर दुसऱ्या गावाचा माणूस जर निवडून आणला, भरपूर उमेदवार उभे, पण त्यांना आपण सांगू शकत नाही.
तुम्हाला एक प्रश्न आहे.
बोलो ना.
मागच्या वेळी जी झाली होती निवडणूक, तेव्हाचे मेंबर कोण आहे?
ते तर माहिती नाही ना.
पंचायत समितीचं.
ते तर आम्हाला माहिती नाही ना, ते गावात आलेच नाही तर मग काय माहिती राहील लोकांना जिल्हा परिषद मेंबर कोण आहे, पंचायत समिती मेंबर कोण आहे.
म्हणजे तुम्ही अजून एक काम पण घेऊन गेलेले त्यांच्याकडे?
एक काम सुद्धा माणूस माहितीच नाही कोण आहे.
म्हणजे माणूस माहीतच नाही कोण आहे.
म्हणून म्हणून आपल्याला गावातला माणूस पाहिजे.
आपल्याला गावातला माणूस. बरोबर सांगितलं तुम्ही. म्हणून आम्हाला गावातलाच माणूस पाहिजे.
आपल्या गावामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन चालू आहे, तर त्याला बघता तुम्ही उमेदवार कसा बघतात? गावामध्ये किती विकास केले गेलेले आजपर्यंतचा, आणि तुम्ही त्यांच्यापासून काय काय अपेक्षा ठेवतात? तुम्ही त्याचं काही प्रश्नाचं उत्तर मला देऊ शकता का? तर सांगा बा.
फायदा तुम्ही म्हणता, फायदा फायदा कशापासून पाहिजे? फायदा 500 रुपये, 1000 रुपये, 2000 रुपये हे घ्यायचे यांच्याकडून, याच्याकडून जिंदगीभरमध्ये फायदा होईल का? नाही होणार.
तुम्ही जर एक मत तुमचा ठेवलं, तुम्ही तर मला पैसे नाही पाहिजे, मला फक्त माझ्या गल्लीचा गावाचा विकास पाहिजे.
अपेक्षा आपल्याशी गाव स्वच्छ पाहिजे, माणूस चांगला पाहिजे.
गाव किती स्वच्छ, स्मार्ट स्मार्ट विलेज झालेलं आपला खंडाळा.
नाही.
तुम्ही जिथे नजर टाकली तिथे स्मार्ट स्मार्ट.
नाही, नाही.
रोड एकदम हाय झालेले आहे.
नाही.
कसं कसं सांगता तुम्ही म्हणून?
तर नाही, थर्ड क्लास ग्रामपंचायत आहे, थर्ड क्लास सगळं आहे, कुठंच काही नाही. तुम्ही माझ्या गल्लीला चला, धनगर गल्लीमध्ये पुरी घाण आहे.
मग तुम्ही अर्ज नाही केला?
पुरी घाण आहे. अर्ज 50 टाईम अर्ज केला, सगळे होते सरपंच, उपसरपंच, ही थर्ड क्लास बॉडी काही कामाची नाही.
आता तुम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवारापासून काय अपेक्षा आहे की हे काम हे करतील म्हणून?
हे पा भैया, खरंच काम चांगलं हो आणि चांगलं झालं पाहिजे, स्वच्छतेचं काम झालं पाहिजे. नाही तर मग एकदम चांगलं काम झालं पाहिजे.
पण कसं काम करायचं आहे?
नाही तर मग काय खाऊ राहिले आणि गाऊ राहिले, बस हेच. पहिले आलं तुम्ही यांनी कमीत कमी गावचा विकास करायला पाहिजे. आपल्या गावाचा, आपल्या गाव इतकं घाण आहे, भयान घाण आहे शेत. आणि तुम्ही म्हणते जे आपलं काम व्हायला पाहिजे, काम व्हायला, काम फक्त एकच आहे, हजार हजार रुपये द्या, पाचशे पाचशे घ्या आणि शांत बसा, काचा लावून वर चालले.
हे सीट उमेदवार माझे पुढे यायला पाहिजे आणि पंचायत समिती त्यांना खुर्च्या द्यायला पाहिजे. माझी ही कळकळ विनंती.
मग इलेक्शनच्या खर्चाला वाचून जायचं का मग? आपल्या खंडाळा गणामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीचं इलेक्शन चालू आहे, तर तुम्ही त्याला बघता उमेदवार कसा पाहिजे आणि त्यांच्यापासून काय काय अपेक्षा आहे तुम्हाला आणि आत्तापर्यंत काय नाही केलेले हे तुम्ही सांगू शकता का? सगळ्यात आधी तुमचं नाव सांगा.
पोपट थोरात, खंडाळा. आपल्याला काम करणारा उमेदवार पाहिजे. जो चांगलं काम करील त्यालाच मतदान करायला पाहिजे. बाकीचे हे सगळे खाऊगुल्ले लोक आहेत.
वोट करताना तुम्ही काय बघणार आहे? पक्ष, पैसा का काम?
नाही, मी फक्त काम बघणार.
उमेदवार कसा पाहिजे तुम्हाला? कसा पाहिजे का नवीन?
उमेदवार जुनाच चांगला, अनुभवी पाहिजे, त्याला अनुभव पाहिजे. नवीनला माहिती घेता घेताच 5 वर्ष संपून जात्या. माणसं आहे असे काम करणारे आहेच नाही, कसं म्हणता येईल? बगर काम झाल्याशिवाय काही सुधारणा दिसत्या का?